वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
बाळासाहेब होनमोरे यांनी सलगरेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिला मदतीचा हात. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान होत आहे. भाजीपाला तसेच फळबागांच्या नुकसानीला शेतकऱ्याला सामोरे जावे लागत आहे. द्राक्ष हे वार्षिक पीक असून यासाठी पाऊस तसेच उष्णतेची गरज असते. मात्र यावर्षी सततच्या पावसाने द्राक्षबागेची फळछाटणी घेण्यासाठी काडी परिपक्व न झाल्याने शेतकरी चिंतेत दिसत आहे. या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी सलगरेत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी व विचारपूस केली. बेभरवशाचा निसर्ग यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. अवकाळी पावसाने या अगोदर बरेच नुकसान झाले होते आणि आता सततच्या पावसामुळे द्राक्ष शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. शासनाने आम्हाला कर्जमाफी किंवा मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. तसेच बाळासाहेब होनमोरे यांनी थेट शेताच्या बांधावर येऊन भेट दिल्याने आम्हा सर्व शेतकऱ्यांना आधार मिळाला असे शेतकरी कैलास कोष्टी म्हणाले. यावेळी होनमोरे यांनी सरकारच्या धोरणावर टीका करत सरकारने शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवावी अशी मागणी केली. गेली दोन वर्ष शेतकऱ्यांना ठिबकचे अनुदान देण्यात आलं नाही. शेती औषधे खतांचे दर वाढल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. शेतकरी राजा फक्त पुढील वर्षी चांगलं पीक उत्पादन येईल या आशेवर जगत आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताच्या विविध योजना राबवल्या जात असल्याचेही होनमोरे यांनी सांगितले. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने शेतकऱ्यांसोबत आम्ही नेहमी आहोत असे अभिवचन बाळासाहेब होनमोरे यांनी दिले. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भास्कर अप्पा शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण एकुनडे, कैलास कोष्टी, अशोक बंडगर, सहदेव कायपुरे, बबन पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शेती विकास अधिकारी संजय भोसले साहेब, सर्जेराव साबळे, संतोष होनमोरे, राजेंद्र कोष्टी, संजय कुमठेकर आदी शेतकरी उपस्थित होते.
आज माझ्या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये मी सलगरे या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष शेतीच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. या चालू वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. ढगाळ वातावरण असल्यामुळे आणि पावसाच्यामुळे मुळ्या कजवा रोग, बुरी रोग अशा रोगानं सर्वच पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याचबरोबर द्राक्षबागा ह्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कर्ज काढून लावलेले असतात आणि फक्त शेतकरी उद्याच्या आशेवर जगत असतो. पुढच्या वर्षी फळ चांगले येईल, पुढच्या वर्षी फळ चांगले येईल आणि कर्ज फेडलं जाईल ह्या दृष्टीने तो जगत असतो. पण द्राक्षबागा या चालू वर्षाच्या प्रचंड पावसामुळे खूप मोठ्या अडचणीत आलेल्या आहेत. काड्याच पक्व झाल्या नाहीत, त्यामुळे फळ छाटणीच करता येणार नाही अशी अवस्था झाली आहे. काही शेतकऱ्यांनी धाडस करून आता फळ छाटणी घ्यायला लागलेत, पण त्या फळ छाटणीच्या झाल्यानंतर काडी तयार होऊन त्याला किती फळ येतील ह्या शेतकऱ्यांना साशंकता आहे. या शासनानं साधं ड्रीपचं सुद्धा पैसे गेल्या दोन अडीच वर्षापासून दिले नाहीत. कुठलाही खर्च शासन करत असताना फक्त आश्वासन द्यायला आहे. शेतकऱ्यांच्या नावावर मते मागतात. प्रत्येक जण म्हणतोय शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, शेतकरी आपल्याला अन्नदाता आहे. पण शेतकऱ्यांच्यासाठी वापर केला जातो, पण शेतकऱ्यांच्याकडे बघितलं जात नाही.